मदन परदेशीजी, आपण काही दिवसापूर्वी शिवसेनेच्या नेत्यावर टीका केली, जिल्हा प्रमुखावर टीका केली, सुषमाताई अंधारे यांच्यावर सुद्धा जोरदार टीका केली आणि आपल्या तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि आज आपण जिल्हा प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्हाला एकत्रित दिसत आहेत. नेमकं याचं कारण काय?
त्याचं कारण असं झालं, ते अनाधावनानं त्यावेळेस अशी भुरळ इथल्या काही पदाधिकाऱ्यानं पाडली आम्हाला की बा असं झालं तसं झालं, चला. त्या ठिकाणी ते चुकीच्या पद्धतीनं परळीमध्ये तर आम्ही गेलो होतो, तिथं काहीच बोललो नाही. पण अंबाजोगाईमध्ये आल्याच्यानंतर एक दोन ठिकाणी आम्ही ती केलं, पण त्याचं नंतर आमच्या लक्षात आलं, रत्नाकर आप्पा शिंदे यांची भेट झाली, पोद्दार साहेबांचा फोन झाला, बालासाहेब शेख यांची 2-3 दिवसापूर्वी भेट झाली आणि ह्याची पूर्ण आम्ही सखोल चौकशी केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की हे लोकांनी आम्हाला भुरळ पाडून चुकीची माहिती देऊन आणि दुसऱ्या पक्षात जाण्याच्या हेतूनं गद्दार गटामध्ये, शिंदे गटामध्ये चला, असं करा तसं करा हे सांगितल्यानंतर आमचे डोळे पटकन उघडले की आम्ही या पक्षासाठी रक्त सांडलेलं आहे, हाडाची काळं केली आणि अशा वेळेला हे लोकं बोलायला. त्याच्यामुळं आम्ही तर त्या मुलाखतीमध्ये सुद्धा सांगितलं होतं की आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक राहणार आहेत, कुठंच जाणार नाही. आणि त्याच्यानंतर ही अशी भाषा बोलायला त्यावेळेस चौकशी केल्याच्यानंतर चौकशीच्या अंती लक्षात आलं की हे चुकीची माहिती करीत आहे. आणि संपर्क प्रमुख पोद्दार साहेब अंबाजोगाई तालुक्यामध्ये होऊद्या चर्चेचा आढावा घेण्यासाठी आले, वाघाळ्यामध्ये त्यांची जाहीर सभा झाली आणि तसेच परळीचे तालुका प्रमुख, अंबाजोगाईचे शहर प्रमुख हेही पदावर होते, यांनाही सांगितलं तुमच्याकडं काही तेवढं कार्यक्रम झाला नाही, जसं या तालुक्यामध्ये झाला अंबाजोगाईच्या तसा कार्यक्रम तुम्ही घ्या, अशी त्यांनी तंबी दिली. आणि त्याच्या काही दिवसानंतर बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा प्रमुखाच्या नेमणुका झाल्या आणि त्या नेमणुका त्याच्यात रत्नाकर आप्पा शिंदे, सातपुते आणि वरेकर अशा तिघा जणांच्या नियुक्त्या झाल्या. त्याच्यानंतर ते आमच्याकडे आले आणि त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी जे नाही बोलायचं ते बोलून टाकलं ते. आणि
काय बोलण्यापेक्षा आपण शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्यासह आपण पैसे घेऊन पदं दिले जातात, वाटप केले जातात शिवसेनेमध्ये, अशा प्रकारचा आरोप आपण केला होता, हे कितपत खरा आहे?
तो आरोप मी केलेला नव्हता, तो आरोप केला होता त्या परळीच्या तालुका प्रमुख शिंदेनं आणि अंबाजोगाईच्या मुळेगावकरनं. तसले आरोप आम्ही कदापि करीत नाही. सुषमाताई अंधारे पक्ष संकटात असताना पक्षासाठी त्यांनी जीवाची पर्वा न करता चांगले चांगले विरोधकाला त्यांनी अंगावर घेतलं आणि पक्षासाठी त्यांनी एकजुटीने अशा उभा टाकल्या हे राऊतसाहेबमध्ये असताना. त्यामुळे अंधारेताई आमच्यासाठी आदर्श आहेत.
पण काही चुकीमुळं आमच्याकडून काही थोडं बहुत बोलण्यात आलं, पण ते पैसे घेते ती जी 40 लाखची जी बोलणीही करते, 40 लाख तर सोडा, 40 रुपयेसुद्धा घेतलेले नाही असं मला वाटते. कारण ते आरोप का करतात की त्यांना जिल्हा प्रमुख हे पद भेटले नाहीत आणि जे पक्षानं कार्यक्रम दिला होता होऊ द्या चर्चा, ह्या होऊ द्या चर्चेमध्ये त्या परळीमध्ये बी कार्यक्रम म्हणजे तिकडं झाला नाही आणि इथं बी काही शहरात झाला नाही. ह्याची त्यांनी सांगितलं बैठक घेऊन या बैठकीमध्ये की बा कार्यक्रम तुम्ही घ्या, असे लावा, जसं मदन परदेशीने घेतले असे सांगा, अशी तुम्ही दिली होती. त्या नाराजीनं ते बोलले असते, पण त्या ठिकाणी मी पैसे घेतले आणि दिले असे म्हणलो नाही आणि पैशाचा व्यवहार ह्याच्यात कदापि झाला नाही. तुम्हाला सांगतो, योगेश्वरी शपथ घेऊन सांगतो, आमच्यासमोर पोद्दार साहेबांनी आणि अंधारेताईने कधीच पैसे मागितलेले नाही आणि ते ऐकण्यातसुद्धा नाही, ह्यांच्याच तोंडातून आम्ही ऐकलेले.
मग आपण यानंतर कुणाच्या नेतृत्वाखाली काम करणार आहात?
आता यानंतर आम्ही आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी जे आम्हाला जिल्हा प्रमुख रत्नाकर आप्पा शिंदे दिले, मातोश्रीवरून जो आदेश येईल त्या ठिकाणी दगडही दिला, ते आम्ही त्यांना स्वीकारलं, मान्य केलं. आमच्याकडून जे मागून झालं त्याच्याबद्दल त्यांच्याकडेही आम्ही दिलगिरी व्यक्त केली, आम्ही पक्षाकडेही दिलगिरी व्यक्त केली आणि आम्ही आता जोमानं पक्षाच्या कामाला लागणार आहोत आणि पक्षवाढीसाठी या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करणार आहोत.
तुम्हाला कधी समजलं की तुम्ही खूप मोठी चूक केली आहे राजीनामा देऊन आणि इतर काही बोलून?
त्यानं पुन्हा माझ्या त्या शिंदे गटाच्या काही संपर्कात आले ते लोक आणि काही अशी माहिती मला मिळाली आणि काही जणांनी मला येऊन सांगितलं आणि हे कळाल्यानंतर पुन्हा ते लक्षात आलं आमची इकडून ही चूक झालेली आहे म्हणून, आणि काही जणांनी सुपारी घेतली असं मला या ठिकाणी वाटतं.
सुपारी.
काही ह्याच्यात बीडचेही लोक असतील असा मला त्याच्यात संशय आहे, पण त्याच्यात आपल्याला जास्त खोलवर जायचं नाही. आपल्याला या ठिकाणी शिवसेना वाढवायची, शिवसेनेचं काम करायचं. आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत आणि राहणार आहोत, कुठं जाणार नाही, येणार नाही, घेतलेला वसा खाली टाकणार नाही.
मातोश्रीचा आदेश आणि जिल्हा प्रमुखाचा आदेश आता पुढे येणाऱ्या काळात एक सक्रिय पद्धतीने शिवसेना तालुका प्रमुख आपण राबणार ना?
100% त्यांचा जो आदेश येईल ते जर म्हणले या ठिकाणाहून तुम्ही उडी मारा, त्या ठिकाणी उडी मारणार, या ठिकाणी शाखा करा, जे ते आदेश देतील त्या आदेशाचं तंतोतंत पालन या ठिकाणी करण्यात येईल. आणि या तालुक्यातील सर्व शिवसैनिकांना माझं आव्हान आहे की जे बी आमचे हेवे दावे होते ते सगळे आमचे या ठिकाणी आज मिटलेले आहेत. कुणीही आता आरोप करू नये आणि जर कोणी आरोप वगैरे केले तर त्यांच्यावर आता योग्य ती कारवाई केली जाईल. जे आमचे समज गैरसमज होते ते दूर झालेले आहेत. एवढंच आहे.
मदनदा, जसा तुमचा समज गैरसमज दूर झाला शिवसेनेच्या बद्दल, इतर पदाधिकाऱ्याचा बी असाच समज गैरसमज दूर झाला तर त्यांना सुद्धा आपल्यासोबत येण्याचं आमंत्रण देणार?
100% त्यांना देणार, दिलेलं आहे, सगळ्यांनी बोललेलो आहे मी. काही एक दोन एखादा दुसरा माणूस जर सोडून दिला तर बाकी सगळ्याशी बोलणं होऊनच करून दिलं मी आप्पासाहेबाचं यांचं शेपचं सुद्धा. आणि मी सगळ्याला बोललो की बाबा आता हे चुकीचं आहे, कारण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि हे सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहेत या ठिकाणचे. यांना काही पैशाची अपेक्षा नाही या काही घेण्याची अपेक्षा नाही, हे फक्त स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना भारावून गेलेले आहे. स्वर्गातूनही ते बघत असतील तर म्हणत असेल हे माझे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, हे काही थोडे वाट चुकले होते. जर स्वतःचा मुलगा थोडा चुकला तर त्याला काही आपण बाहेर फेकून देत नाहीत. त्यामुळं या ठिकाणी आमच्याकडून थोड्या चुका झाल्या, त्या चुका पक्षानं आमच्या पदरात घेतल्या. आम्हाला त्याबद्दल रत्नाकर आप्पा शिंदेचं, संपर्क प्रमुखाचं या ठिकाणी आम्ही आभार मानतो.